Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चला, 5 दिवसाच्या गॅपनंतर मी आज इकडे व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आता हा 3 दिवसाचा व्हिडिओ आहे. पहिल्या दिवशी घरातले गणपती गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे आता गेलेलो आहोत गणपतीचे सीन बघायला. तर घरातले गणपती गेल्यानंतर खूप लोकांची गर्दी होते. लगेचच सगळी लोकं बाहेर पडतात सीन बघण्यासाठी. कोल्हापूरमध्ये तर एक नंबर असे सीन असतात. तर रोडवरती ट्रॅफिक बघू शकताय किती आहे. तर चला, घरातून जेवून जाण्याची काही गरज नाही. अगदी पावला पावलावरती इतके महाप्रसाद असतात की तुम्हाला घरातून जेवून जाण्याची काही गरज नसते. तर चला, खूप छान असं सगळं लायटिंग, डेकोरेशन, सजावट अगदी बघण्यासारखं, म्हणजे जेवढं मोबाईलमध्ये कॅप्चर करता येईल तेवढं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहिल्यांदा आम्ही दरवर्षी इकडे जातो जुना बुधवार पेठमध्ये. तर पापाच्या टेकडीपासून खाली एंट्री केल्यानंतर खूप सुंदर सुंदर असे गणपती बघायला मिळतात, अगदी एकापेक्षा एक, आणि तिथली सजावट. तर पहिला आमचा ठरलेलाच प्लॅन असतो की जुना बुधवार पेठ सगळा फिरून घ्यायचा. त्या ठिकाणी खूप गणपतीचे छान असे देखावे, गणपती एकापेक्षा एक असे सुंदर असतात. तर चला, इकडे आता छान असं सगळं कोल्हापूरचं इकडे दाखवलेलं आहे, सोलरचा प्रोजेक्ट. त्यानंतर इकडे आपले कोल्हापूर ज्वेलर्स, गुजरी असं सगळं डेव्हलप झाल्यानंतर कसं होईल, म्हणजे पुढे प्रगती, सोलरपासून लाईट आपण कशा वापरू शकतो हे सगळं तिथं प्रोजेक्टमध्ये दाखवलं होतं. इकडं ज्वेलर्सचं सगळं दाखवलं होतं. त्यानंतर इकडे झाडे वगैरे कट करण्यापेक्षा वरून असा रोड केला तर झाडं पण कट करावी लागणार नाहीत, तोडावी लागणार नाहीत आणि प्राण्यांचा अपघात पण होणार नाहीत. इकडे पंचगंगा मुक्तिधाम म्हणजे सगळं असं एक मुलगाच होता, त्याने छान असे प्रोजेक्ट इकडे बनवले होते. त्याच्यातून आपलं कोल्हापूरचा कसा विकास होईल हे सगळं दाखवलं होतं. तर सुंदर असं गेलो तेव्हा थोडा पाऊस होता, थोडा नव्हता. पण जसे गणपती घरातले गेले तसे दुसऱ्या दिवशीपासून आम्ही बाहेरच होतो. सलग अगदी 3-4 दिवस बाहेर, रोज रात्री यायला 1-2 वाजत होते. तर असे छान सीन बघून आम्ही येत होतो. तर खूप सगळे लोक जागे, सगळी रात्रभर फिरत होते. जे जितकं बघेल तेवढं कमीच होतं. तर चला, इकडे आता हे फ्रीमध्ये वाचनालय होतं, फक्त इथे एक फॉर्म भरून द्यायचा होता आणि तुम्ही घरी पुस्तक घेऊन जाऊन वाचू शकताय. त्याच्यासाठी काही पैसे वगैरे भरायचे नव्हते. ते एक छान वाटलं. त्यानंतर इथे पण कोल्हापूरचा सगळा विषय मांडला होता की काय काय कोल्हापूरमध्ये सगळ्या समस्या आहेत. असं हे देखावा बघायला खूप लोकं येतात आणि हे लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे म्हणून असे काही मंडळ असतात, ते म्हणजे समाजामध्ये लोकांना जागृत करण्याचं काम करतात की अशा प्रकारे इथे विकास झाला पाहिजे, हे इथं चुकीचं आहे, इथे बरोबर आहे. तर तिथं चुकीचं खूप असं म्हणजे हायवेला आता रोडला चालण्यासाठी जागा असते तिथंच खूप बोर्ड वगैरे लावलेले असतात. तर असे बरेच त्याच्यातून संदेश दिले होते, ते खूप छान बघण्यासारखं आहे. तर इकडे झाडाला पण खिळे मारून त्याच्यावरती जाहिराती लावल्या असतात. तर इकडे गणपती बाप्पा खिळा काढत आहे. आता इकडे दुसरीकडे गेलो होतो तिकडे छान असं गणपती बाप्पाचं बारसं चालू होतं, छोटा बालगणेशाचं. आणि हा एक देखावा मला खूप छान वाटला.
एक नंबर. हा तर बघण्यासाठी खूप गर्दी होती. तर दाऊद इब्राहिम हा एक अतिरेकी होता ना, त्याला फाशीचा इथे सीन क्रिएट केला होता. तर तो एक खूप छान असा गणपती बाप्पानेच त्याला फाशी दिलेली असं दाखवलं होतं. तर चला, फिरल्यानंतर थोडंफार इकडे आम्ही आता खायला फिरून फिरून इतकं चाललो होतो. गाडी एका ठिकाणी पार्क केली होती आणि बरंच चालावं लागतं अगदी, म्हणजे चालताना काही वाटत नाही, पण सगळी लोकं चालत असतात, अजिबात आपले पाय वगैरे काही दुखत नाहीत. पण असे गणपती बाप्पा छान छान बघून त्यामुळे थोडंसं भूक लागल्यानंतर इकडे खाल्लेलं आहे. हा एक सुंदर मस्त शिवाजी पुतळ्याला बाळूमामांची इथं प्रतिकृती केली होती. तर चला, गणपती बाप्पाच्याकडे छान पहिल्या दिवशी दर्शन घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर स्वराला खायचे होते दाल खिचडी. तर आम्ही दरवेळेला रंकाळ्यावरती गेलो की तिथं खूप छान अशी दाल खिचडी मिळते. स्वराने इकडे काहीतरी हे रोल्स घेतलेले आहेत आणि आम्ही घेतली होती दाल खिचडी. तर भरपूर रंकाळ्या साईडला पण बराच वेळ इकडे स्टॉल चालू होते खाण्याचे वगैरे. तर तिथं पण थोडंसं लाईटली खाल्लं. चला, आता सेकंड डे आहे. दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी पाऊस नव्हता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी म्हटलं छान असं तयार होऊया आपण. मस्त चुडीदार वगैरे घालून मी थोडाफार मेकअप करून तयार झालेले आहे, कारण पहिल्या दिवशी गेलो होतो तेव्हा पाऊस नव्हता अजिबात. तर आता इकडून रंकाळ्याकडून चाललेलो आहोत आणि हा मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेला आहे नारळातला गणपती. खूप छान संध्या मठ जो रंकाळ्यामध्ये आहे ना आतमध्ये, तेथे बनवला होता. तर चला, आम्ही इकडे महालक्ष्मी मंदिराजवळ गेलेलो आहोत. तिथे तिरुपती बालाजींची मूर्ती बनवली होती आणि तिथला सेटअप इतका छान केला होता, अगदी खरोखरचं मंदिर आहे की काय ते बघितल्यानंतर वाटणारही नाही की हा सेट आहे. तर एक नंबर असं तिरुपती बालाजींचं मंदिर बनवलं होतं आणि तिथे गणपती बाप्पा पण खूप सुंदर होते. खूप गर्दीमध्ये मी शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि महाप्रसाद तर चालूच होते एकसारखे, घेतलेला होता महाप्रसाद. आणि दुसऱ्या दिवशी तिथे आला पाऊस, तर अगदी जोरातच पाऊस आला. अक्षरशः अर्धा पाऊण तास आम्ही महाद्वार रोडवरती थांबलो होतो पाऊस जाण्याची वाट बघ. छत्री होती पण छत्रीने काय चौघा जणांना होणार नाही, भिजायलाच होणार म्हणून थांबलो होतो. तर बऱ्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी पण महाप्रसाद चालू होते. तर चला, इकडे आता गेलेलो आहोत मोहक लस्सी सेंटरच्या ठिकाणी महानगरपालिकेजवळ. इथे छान असं हा गणपती बाप्पा त्यांचा आणि त्यांनी महाकालची गुहा बनवली होती. खूप अंधार आणि आतमध्ये वाट काढून जायचं होतं. तर स्वराला वाटलं की आतमध्ये भूताचा सीन आहे की काय, इतकी ओरडत होती, घाबरत होती. पण नाही म्हटलं, ही देवाची चित्र आहेत ना साईडला, तर आतमध्ये देवबाप्पाचा असणार असं तिला मी सांगितलं आणि तिला घेऊन गेले. ती येतच नव्हती, याला तयार नव्हती. तर खूप अंधाऱ्या वाटेतून जात होतो आणि त्या आतमध्ये छान असं महाकालची तिने प्रतिकृती बनवली होती. पण म्युझिक इतकं भयानक दिलं होतं की ते जरा लहान मुलांना भिडण्यासारखंच होतं. तरीसुद्धा नाही, मी स्वराला घेऊन गेले, आदिराला पण घेऊन गेले. आदिरा पण घाबरत होती, ही पण घाबरत होती, पण आतमध्ये महादेव आहेत म्हटलं ते म्हटल्यानंतर थोडीशी ही घाबरायची बंद झाली. तर मी खूप एन्जॉय केला, ओरडत वगैरे होते.
तर मला कशी एवढी जास्त भीती वाटत नाही. तर चला, तिथून पुढे गेल्यानंतर दसरा चौकातून थोडं पुढे गेल्यानंतर इकडे आम्हाला आदिराची खूप फेवरेट अशी माशा भेटलेली आहे. तिला बघितल्यानंतर आदिरा खूप खुश झाली. अगदी इथं तात्या विंचू, माशा, परत गोरीला, डोरोमॅन असे सगळे किड्सचे, मुलांचे सगळ्यांचे फेवरेट असे टॉयज इकडं डान्स वगैरे गाण्यावरती करत होते. हा गोरीला तर खूपच डेंजर होता. आदिरा ह्याला बघून खूप घाबरली आणि हा छोटा डोरेमॉन मस्त छान असा डान्स करत होता. तर तिथून पुढे गेलो. छान छान अशा मूर्त्या मी कॅचअप करतच होते. आणि ह्या वर्षीचा सगळ्यात महत्त्वाचा देखावा म्हणजे उज्जैन महादेव मंदिर जे मध्य प्रदेशमध्ये आहे ना, तो देखावा मला बघायचाच होता. अगदी एक तास आम्हाला ह्या लाईनमध्ये थांबावं लागलेलं आहे. इतकी गर्दी लोकांची होती बघण्यासाठी, तर सुद्धा म्हटलं नाही, आता आलो तर बघायचंच. आदिरा खूप त्रास देत होती, पण चला म्हटलं उज्जैनला जाण्यापेक्षा इथे छान आपण हा बघून घेऊया. तर आता इथं बाल्कनीसारखं केलं होतं, वरती बसायचं होतं आणि खूप सुंदर असं हा देखावा ह्या वर्षीचा सगळ्यात नंबर 1 माझ्यासाठी आहे. खरोखर ही मंडळाची मुले तिथे उज्जैनला जाऊन हे सगळं तिथून शिकून आलेले आहेत. आम्ही तिथं बाहेर आल्यानंतर त्यांना विचारलं, हे खरोखर भटजी वगैरे आहेत की काय, तर नाही, ही मंडळाचीच मुलं आहेत आणि ही तिथे जाऊन शिकून आलेले आहेत कशा प्रकारे महाकालची आरती करायची, कशा प्रकारे प्रार्थना करायची. आणि तिथून त्यांनी कपाळ लावण्यासाठी ते चंदनचा गंध तिथून आणला होता, तेही तिथल्या लोकांना लावत होते. तर ह्याच्यात आरती थोडी मी तुम्हाला इकडे ऐकवते. थोडीफारच ऐकवते कारण कॉपीराईट बसू शकते. तर हे त्यांची प्रार्थना आहे महाकालची. तर अगदी अंगावरती अशी काटा येतो, इतकी छान अशी ती आरती आहे ना, म्हणजे ही पूजा महाकालची एक नंबर. आणि आता हा लाईट घालल्यानंतर चेहरा तुम्ही जरा थोडा निरीक्षण करून बघा. आता ह्या लाईट ऑफ केल्यानंतर महाकालचा चेहरा फक्त आतमध्ये बघू शकता. एक नंबर असं ते वातावरण होतं आणि खूप खूप सुंदर. उज्जैनला तर आम्हाला जायचंच आहे, पण इथे त्या मंडळाच्या मुलांनी एक नंबर असा तो देखावा बनवला होता. तर चला, इकडे आता राजारामपुरीमध्ये गेलेलो आहोत. हे थोडं बघा, तिथे खूप लेट झाला तो देखावा बघण्यासाठी, त्यामुळे थोडाफार इकडे लेट झालाच होता. थोडा तर लाईट वगैरे ऑफ होत आल्या होत्या, कारण टायमिंग होत आला. अगदी 12ला सगळी राजारामपुरी बंद होते. तर जेवढं मला बघायला मिळेल तेवढे मी कॅचअप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राजारामपुरीमध्ये सुंदर असे म्हणजे सेट उभारतात, फक्त देखावे वगैरे कमी असतात, फक्त असे छान छान मोठे मोठे गणपतीसाठी असं सेट उभा केलेले असतात. बाकी असे देखावे होते. ह्यावेळेला राजांपुरीमध्ये एवढं जास्त काय नव्हतं, पण बऱ्याच ठिकाणी खूप छान होतं. पण तिथे भरपूर एक एक दोन दोन तासाच्या लाईन होत्या, जिथे जास्त वेळ आम्ही काही थांबलो नाही, मुलांना घेऊन काही शक्य नाही. तर चला आता गणपती बाप्पा जाण्याचा दिवस आहे, म्हणजे अनंत चतुर्दशी. तर आमच्या माझ्या अपार्टमेंटच्या खालच्या कॉलनीमधला गणपती बाप्पा चाललेला आहे. तर सकाळ सकाळी उठल्यानंतर असं छान गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. खूप छान. इथून आम्हाला जाता येत नाही पलीकडं, आमच्या इथे कंपाऊंड आहे, नाहीतर मी गेले असते. पण चला गणपती बाप्पांना म्हणलं आपण सकाळी मस्त निरोप देऊ. आणि महिलांनी खूप गल्ली भरून अशी सकाळी उठून रांगोळी काढली होती. ढोल ताशांच्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन होत होतं, तिकडे चाललं होतं. तर चला इकडे दिदी आली होती, दिदीला बोलून घेतले होते. दरवर्षी तिला ए म्हणते मी, गणपती कोल्हापूरचे खूप छान असते, मिरवणूक छान असते. तर ह्या वर्षी दिदी आलेली आहे. तर चाललेलो आहोत आम्ही संध्याकाळी आता आवरून गणपती विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी. तर चलो आता पहिल्यांदा इकडे आधी पंचगंगेला विसर्जन होत होतं, तिथलं आता पूर्ण बंद केलेलं आहे. आणि आता हे रंकाळ्यावरती क्रशर चौकामध्ये थांबलेलो आहोत. गर्दी बघू शकताय, चारी बाजून असं गणपती बाप्पा येत असतात आणि रंकाळ्याच्या खाणीमध्ये विसर्जन होतं. तर गणपतीचे सगळं वस्त्र वगैरे काढत होते, ज्वेलरी, हार. तर ते बघून खूप वाईटच वाटत होतं. इतकं छान सजवलेलं असतं आणि जाताना छान असं देवबाप्पाही जाताना काही घेऊन जात नाही आपल्यासोबत. ज्यानं सगळं हे निर्माण केलेलं आहे तो इथं सगळं ठेवून जातो. ह्याच्यावर आपल्याला म्हणजे बघितल्यानंतर लक्षात येतंच. तर हळूवारपणे अगदी खूप असं सावकाशपणे इकडे कोल्हापूरमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. बघू शकता की ते हळूहळू असा गणपतीला क्रेनमधून सोडलेला आहे. खूप असं विसर्जन करताना हे इकडे आमच्याकडे काळजी घेतात गणपती बाप्पांचा. तर स्वामी रूपांच्यातला पण मला इकडे गणपती बघायला मिळालेला आहे. खूप छानच वाटलं. तर चला इकडे मध्ये मध्ये असे हे गरिबांचे खेळ चालू होते. तर स्वराला खूप आश्चर्य वाटलं. त्या मुलगीनं आपल्या पायाखाली एक प्लेट घेतली होती. तर स्वरा मम्मी म्हणली बघ, तर बघ म्हटलं किती त्यांना कष्ट वगैरे करावं लागतं, तिला सांगतच होते मी. तर खूप सुंदर सुंदर असं गणपती बघायला मिळालेले आहेत. तर फायनली इकडे आम्ही पोहोचलेलो आहोत आता मिरवणुकीमध्ये. तर पोहोचलो तर आता SM लोहियाच्या इथे आम्ही गाडी पार्क केली होती. तर तिथून आम्ही चालत आता चाललेलो आहोत रोडवरती. तर इतकी गर्दी म्हणजे अक्षरशः आता बाहेरच आहोत, अजून रोडवरती गेलेलो नव्हतो. तर पुढून येणारे लोक आम्हाला अक्षरशः विनंती करत होते की तुम्ही आता ह्या गर्दीमध्ये जाऊच नका, लहान मुलांना तर अजिबात घेऊन जाऊ नका, खूप गर्दी वाढत आहे. इतकी म्हणजे आसपासच्या गावातून लोक आदल्या दिवशी वगैरे असं गणपतीचं विसर्जन करतात मंडळाची मुलं, आणि ती इकडे सगळी अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीला कोल्हापूरमध्ये येतात. तर बघू शकताय गर्दी वाढत आहे आणि तिकडून येणारे लोक आम्हाला अक्षरशः हातच जोडत होते की तुम्ही आता जाऊच नका तिकडे, म्हणून इथंच थांबा. तर म्हटलं आता काय करायचं, कारण माझ्या फ्रेंड्स पण येऊन तिकडे पुढे पुढे थांबल्या होत्या आणि मला तिकडे जायचंच होतं. तर आम्ही कानामध्ये कॉटन घातले होते आणि काय बोलते ते एकमेकाला ऐकूच येत नव्हतं.
तर चला, हे बघू शकता आता इकडे हे कपिल तीर्थ मार्केटच्या इथं डॉल्बी सगळ्या ह्या साईडला लावल्या होत्या. दिवसभर खूप छान लाईव्ह चालू होतं. बी न्यूज म्हणून आमच्याकडे सिटीचं चॅनेल आहे, तिकडे लाईव्ह सगळं चालू होतं दिवसभर. इतके सुंदर सुंदर गणपती शिस्तीत भजन वगैरे म्हणत, ढोल ताशे सगळं पारंपरिक वाद्य वाजवत नेले होते. आणि रात्री हे 7च्या पुढे सगळं डॉल्बीला अलाउड आहे कोल्हापूरमध्ये. सो आता इकडे आम्ही खात खातच जसं काय मिळेल तसं खात खातच इकडे आता एन्जॉय करत होतो. तर मला इकडे आमचा ग्रुप जिथे येऊन थांबला होता तिकडे जायचं होतं. तर अक्षरशः आम्ही आउटसाईडवरून रोड काढत गेलो बोळा बोळातून. जितके मी कधीच एवढे बोळ बघितले नसतील त्या दिवशी मी एवढे बोळ बघितले. म्हणजे अगदी गल्ली बोळातून रोड काढत काढत आउटसाईडने, म्हणजे आम्ही त्या मिरवणुकीमध्ये घुसलोच नाही, कारण गर्दीत चिंगराचिंगरी होणार आहे आणि चिंगराचिंगरी झालेलीच आहे ह्या वर्षी. एक महिला, एक लहान चिमुरडी बेशुद्ध वगैरे पडलेल्या. दुसऱ्या दिवशी पेपरला खूप काय बातम्या आल्या होत्या. त्यामुळे आम्ही आउटसाईडनं पोचलो फायनली. तिथे माझी मधली बहीण आली होती आणि हे आमचा क्यूट असा लाडू बघू शकताय. अगदी खूप मोठा डॉल्बीचा आवाज आहे, काय काय दंगा आहे, पण अगदी कसा आलेला आहे बघा मिरवणुकीला. त्याच्या मम्माला सगळं आवडतं म्हणलं त्याला पण आवडणारच. आणि त्यांचा असं मंडळाचा खूप मोठा डॉल्बी असतो, तोच फायनली आम्ही ह्या वर्षी बघायला आलो होतो. मी इतक्या गर्दीमध्ये आदिराला पहिल्यांदाच घेऊन आले होते. तर लाडू बघा मी व्हिडिओ करतोय म्हणून, खरं तो दुसऱ्या बाकीच्या कुठल्या गाण्यावरती डान्स करत नाही, त्याला वाघाच्या तालीमचंच गाणं लागतं, ते त्यांचं मंडळ आहे. तर हा एक गेल्यानंतर पहिला गणपती हा छान असा बेंजोवरती गाणं म्हणत खूप सुंदर असं वाटत होतं. गणपतीची खूप छान छान गाणी म्हणत होते. हा मला वाटते पारंपरिक ह्याच्यातला हा शेवटचा गणपती असेल. तिथून पुढं तिथून पाठीमागे सगळ्या डॉल्बी सिस्टीम्स एकापेक्षा एक अशा डॉल्बी होत्या. तर चला फायनल आता आम्ही इकडे आता मिरवणुकीमध्ये म्हणजे आमच्या जी मैत्रीण आहे ना तिच्या गलीचा गणपती तिथे येणार होता आणि तिथे महिलांचा जास्त सहभाग होता. आता ही सगळी बाजूनं जाणारी सगळी लोकं, इतकी गर्दी, इतकी ढकलाढकली होती भयानक. आम्ही जरा बाजूला थांबलो होतो. तर चला, हे दत्त महाराज तालीम म्हणजे माझ्या मैत्रिणीचं मंडळ आहे, ते तिथं आल्यानंतर आम्ही फायनली
फायनली सगळ्या लेडीज आम्ही इकडे घुसलो. चला, हे दत्त महाराज तालीम मंडळ पापाच्या तिकटीला लागून जी गल्ली आहे ना त्या गल्लीचं आहे. तर मैत्रिणीनं आधीच आम्हाला 8 दिवस इन्व्हिटेशन दिलं होतं की मंडळात नाचायला यायला लागते म्हणून. तर आम्ही काय नाचायला डान्स करायला जायचं म्हणलं आमची सुट्टी नसते, आम्ही सगळ्यात पहिल्यांदा पुढं असतो. थोडंफार इकडं सॉन्ग प्ले करणार आहे मी, जास्त काय करता येत नाही. सो खूप छान वाटलं.
सेल्फी स्टिक घेऊन एवढा स्ट्रगल करत मी व्हिडिओ बनवत होते इतक्या गर्दीमध्ये. म्हटलं माझे जे यूट्यूबला व्हिडिओज बघतात त्यांच्यासाठी तर असा हा गर्दीतला म्हणजे एवढा स्ट्रगल करून आपण व्हिडिओ बनवायचाच म्हणून असं ठरवलं होतं मी. कंट्रोल होत नव्हते ते सेल्फी स्टिक वगैरे हातातून निसटत होती, पण नाही म्हटलं डान्स पण करायचा आणि इकडे व्हिडिओ पण बनवायचा असं मी ठरवूनच गेले होते. सो चला फायनली इकडे दिदीच्या मंडळाचा गणपती बाप्पा आलेला आहे. उत्तरेश्वर वाघाची प्रासादिक वाघाची तालीम मंडळ ह्या मंडळाचं ह्या वर्षी ह्या मंडळाचा पहिला नंबर आला होता, त्यामुळे ह्यांची मिरवणूक थोडी पुढं आली होती. फायनल इकडे दर्शन घेतले आहे. 12 वाजले होते, सगळं स्टॉप झालं होतं. अगदी 12च्या पुढे एक मिनिटसुद्धा कोल्हापूरमध्ये अलाउड नाही आहे डॉल्बी वाजवण्यासाठी. सो इकडे लाडू आता काकांच्या बरोबर थोडी मस्ती करत आहे. आता त्यांच्या मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेतलं, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. सो दीदी घरी चला म्हणत होती, पण इतका कंटाळा वगैरे आला होता, तर चला तिला केलेलं आहे बाय. तिचं घर तिथून जवळच आहे, आणखीन आमचं थोडं लांब आहे. तर सो चला आलेलो आहोत घरी. छान अशी झालेली मिरवणूक, मनसोक्त असा डान्स झाला होता. ह्या वर्षीचं खूपच छान असं मिरवणूकमध्ये सगळे गणपती बघायला मिळाले, मिरवणूक एन्जॉय करायला आली. सो इकडे फायनली फॅमिली फोटो काढला. तर शनिवारी आपले लाडके गणपती बाप्पा गेले आणि संडे इकडे स्पेशल आता आमचा फायनली श्रावण संपलेला आहे. श्रावण चालू झाल्यापासून अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही नॉनव्हेज खातो. आमच्या दोघांचा खूप कडक असतो, श्रावण पाळतो आम्ही. तर चला दिदी पण होती, तर म्हटलं छान असं सकाळी आता आपण मस्त नॉनव्हेजचा बेत करू. तर संडे स्पेशल इकडे चिकन होतं. आणखीन व्लॉग टाकण्यास उशीर झाला कारण माझी तब्येत खूप बिघडली होती. अक्षरशःमध्ये माझा आवाज पण बाहेर येत नव्हता. सर्दी वगैरे, एक गणपती बघायनंतर पावसात भिजून आलो होतो, त्यामुळं मला खूपच सर्दीचा आणि माझा पूर्ण आवाज बसला होता, त्यामुळे मला ब्लॉग टाकण्यास उशीर झाला. त्याबद्दल सर्वांची माफी मागते. Thank you for watching.